सत्तर ट्रॅक्टर कांदा सहा ते सात महिने स्टोअर करून पन्नास रुपये किलोचा बाजार घेणार आणि एक सिंगल कांदा सुद्धा सडून देणार नाही. तर त्यासाठी नियोजन कसं करणार आहे हे आजच्या डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी शेतकरी बांधव आपल्या युट्यूब चॅनलवरती नवीन आहे किंवा ज्यांनी आपल्या युट्यूब चॅनल सबस्क्राईब नाही केलं तर कृपया करून सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला खूप शेअर करा. शेतकरी मित्रांनो, कांदा स्टोअर करण्यासाठी काय खूप जास्त असा खर्च करणार नाही की एक्झॉस्ट फॅन लावले वगैरे वगैरे असं काहीच नाही. सिंपल अशी कांद्याची बोळ बनवली, पण त्यासाठी नियोजन कसं करणार हेच डिटेलमध्ये सांगणार आहे. तर चला तुम्हाला सांगतो. बघा, कांदा जेव्हा कांद्याची जेव्हा आपण कापणी केली तेव्हा कांद्याचा जो मांड आहे ना तो एक एक ते दीड इंच अंतर ठेवून कापला होता, की ज्याच्यामुळं कांद्यामध्ये जे काही बुरशीचे स्पोर आहे ते एंट्री करण्यास एक बॅरियर तयार होणार आहे, मोठं बॅरियर तयार होणार आहे, ज्याच्यामुळे कांद्याला कोजळे वगैरे लागणार नाही. तर तीच ते एक, एक सावधानी घेतली होती. आणि दुसरं इथं की शॉर्टिंग ग्रेडिंग चालू आहे, की शॉर्टिंग ग्रेडिंगमध्ये जो काही खराब कांदा असेल, की गोलटी असेल किंवा जो दुबाका कांदा असेल तो आपला शॉर्टिंग ग्रेडिंग त्यामध्ये काय जो खराब कांदा हा पांढरा कांदा आहे किंवा जो खराब कांदा आहे, दुबाळका कांदा आहे, की जो इथं शॉर्ट केला आहे आणि चांगला कांदा इथं असा शॉर्ट केला आहे आणि हा चांगला कांदा इथं पोळीमध्ये इथं बोळीमध्ये टाकणार आहे. आता बोळीमध्ये स्टोअर करताना एक तुम्हाला एक गोष्ट सांगतो की बोळीची जी हाईट आहे ती एक पाच फूट ठेवली आहे आणि जी रुंदी, तुम्हाला इकडे रुंदी दाखवतो मी, रुंदी किती घेतली, ही जी रुंदी आहे ती चार फूट ठेवली गेली गेली आहे, की ज्याच्यामुळं की कांद्याला चांगली हवा भेटत राहील आणि खाली त्याच्यामुळं कांदा जास्त दिवस स्टोअर होण्यास मदत होईल. आणि अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की आता ही जी बोळ आहे तिकडे दाखव, ही जी बोळ आहे जवळजवळ एकशे तीस चाळीस फुटाची बोळ आहे, पण काही कंटिन्यू काय ती भरली नाही. तर काय केलं की चाळीस फुटाची बोळ केली आणि मध्ये असा दोन ते तीन फुटाचं इथं अंतर ठेवलंय की ज्याच्यामुळे कांद्याची हवा इथं चांगली खेळती राहणार आहे आणि कांदा जास्त दिवस टिकणार आहे. आणि अजून एक गोष्ट शेतकरी मित्रांनो ती खूप महत्वाची की कांद्याची चाळ ही वर्षभर पडेल असते. जेव्हा आपण मागच्या वर्षी जेव्हा कांदा काढतो त्याच्यानंतर डायरेक्ट पुढच्या वर्षी आपण कांदा स्टोअर करतो. पण जेव्हा मागच्या वर्षी आपण कांदा काढतो तेव्हा कांदा थोड्याफार प्रमाणात जर का सडला गेला असेल तर त्याची जी स्पोर्स आहे ते तिथेच असतात, तर आपल्याला ते मारायचे. तर त्यासाठी आपण काय करू शकतो की आपल्याकडे जे कीटकनाशक किंवा बुरशीनाशक आहे त्याची आपण इथं फवारणी करू शकतो. कांदा स्टोअर करायचा दोन तीन दिवस आपल्याला अगोदर बुरशीनाशक आणि कीटकनाशकांची फवारणी करायची. त्याच्यामध्ये आपण बुरशीनाशकमध्ये कोणताही कॉन्टॅक्ट सिस्टमॅटिक बुरशीनाशक घेऊ शकता. कीटकनाशकमध्ये मोस्ट ऑफ आपण गॅस पॉइझनस कीटकनाशक फवारणी करायचं. आता पर्सनली आम्ही इथं लॅमडा सायलोथ्रिन आणि मॅनकोजेबची फवारणी केली, या दोन दिवस अगोदर फवारणी केली. आणि अजून एक गोष्ट शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगतो की हे बघा, ही चाळीला तिकडून साईडनी सर्व ठिकाणी गज लावली, तर ते गज कसं लावलं कशासाठी तुम्हाला दाखवतो चला. तर हे बघा, हे जे गज आहे ना, सरसकट गज लावले की एक दोन फूट अंतरावर इथं गज लावले आणि ही दोरी बघा, प्रत्येक ठिकाणी एक दोरी. आता इथून पूर्ण असं एक नेट पसरवलं जाईल. जेव्हा पावसाळ्यात पाऊस पडायला सुरुवात होईल, जेव्हा पाऊस असा या साईडनी पाऊस येत राहतो तेव्हा कांद्याला पाऊस डायरेक्ट लागू नये यासाठी इथं नेट पसरवलं जाणार. जेव्हा पाऊस असेल तेव्हा नेट खाली करू आणि जेव्हा पाऊस उघडेल तेव्हा सिंपल अशा दोऱ्या वरती वळल्या की ते नेट असं वरती जाईल. तर ह्या हिशोबाने इथं नियोजन केले की ज्याच्यामुळे कांद्याला चांगली हवा खेळती राहील आणि कांदा हा जास्त दिवस टिकणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कांदा जेव्हा आपण स्टोअर करतो तेव्हा दोन तीन गोष्टी खूप महत्त्वाची. की कांद्याची शॉर्टिंग ग्रेडिंग चांगली करा, खराब कांदा जाऊन देऊ नका की ज्याच्यामुळं आपला बाकीचा कांदा देखील खराब झाला पाहिजे, खराब होईल की या हिशोबाने आपल्याला कांद्याची शॉर्टिंग ग्रेडिंग करायची नाही, चांगली आपल्याला कांद्याची शॉर्टिंग ग्रेडिंग करायची. जर का तुम्ही ह्या हिशोबाने जर का नियोजन केलं तर शंभर टक्के तुमचा कांदा हा सहा महिने सात महिने स्टोअर करेल, काही खूप जास्त खर्च करण्याची काही आवश्यकता नाही. आणि अजून एक गोष्ट तुम्ही एक ॲडव्हान्समध्ये एक घेऊ शकता की जर का तुमच्याकडं जर का पी व्ही सी पाईप असेल तर त्याला छोटे छोटे जर का होल पाडून जर का आपण असे डायरेक्ट ठेवले तर थोडीफार प्रमाणात तिची पण देखील मदत होणार आहे, हवा खेळती राहण्यासाठी एक एक पोकळी राहणार आहे, त्याच्यामुळं ती ती एक मदत होणार आहे. आणि कांद्याची क्युरिंग चांगली करा, की क्युरिंग म्हणजे कांदा जेव्हा आपण काढतो तेव्हा दहा ते पंधरा दिवस आपल्याला तो पातीखाली झाकून ठेवायचा आहे की ज्याच्यामुळे कांद्याच्या ज्या जखमा वगैरे झाल्या त्या तिथं भरून निघण्यास मदत होईल, कांद्याला कलर तिथं एक्स्ट्रा येणार आहे. ह्या हिशोबाने नियोजन करा. आणि तुम्ही एक्स्ट्रा अजून हे करू शकता की कांद्याला कांदा टाकण्यापूर्वी आपण जे काही कांदा स्टोरेजसाठी पावडर वगैरे वापरता, सल्फर वगैरे वापरता, ते तुम्ही खाली वापरू शकता. या हिशोबाने नियोजन करा, तुमचा कांदा देखील खूप दिवस टिकेल. आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी Agriwala Marathila सबस्क्राईब करा आणि आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करा.